नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील बीव्हीजी कार्यालयावर श्रमिक राष्ट्रीय कामगार सेनेच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन. थकबाकी वेतन, सण सुट्टी आणि इतर मागण्या मंजूर. कंपनीचे लिखित आश्वासन. कामगारांचा लढा यशस्वी.
खात्यामध्ये पैसा आला पाहिजे आणि तुमची दिवाळी गोड झाली पाहिजे. या ठिकाणी मला एवढंच म्हणायचं, असं आपली एकता राहू द्या, कामगाराची ज्योती राहू द्या आणि कामगाराचा आज विजय त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला मिळालेला आहे आणि वेळ भरपूर झालेला आहे, हे आपले सगळे भुकेले झालेले आहे. त्याच्यामुळे मी भाषण संपवतो. जय हिंद समाज.
थोडंफार देण्याचं थोडंफार म्हणजे निम्मच देतील ते, बरोबर ना साहेब? साहेब बरोबर ना?
बरोबर.
हां, निम्मच देतील. जर नाही दिलं त्यांनी, जर आपल्याला पंधरा दिवसात फसवलं किंवा एक महिन्यानंतरही फसवलं, तर मग साहेब मी सांगून येणार नाही त्या दिवशी.
साहेब एक मिनिट. हो साहेब, आम्ही ना मुंबई मुंबईला वाडीबंदर मध्ये होतो ना, तेव्हाच आम्हाला कळलेलं की एक महिन्याची तुम्हाला मुदत देणार आहे म्हणून.
आणि ते आपण
आपण आपण लेखी लेखी घेऊ लागलो.
लेखी घेऊन आपण त्यांच्याकडून मुदत घेत नाही, लेखी घेतोय,
आता हे तोंडी नाही आहे, हे मुदत गिदत लेखी
लेखी घेऊ.
थांब.
लेटर पण दिलं आम्ही.
आपल्याला एक महिन्याची मुदत आपल्याला चला माहिती पडलं ठीक आहे, मग त्या एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला अर्धी किंमत भेटते पंधरा तारखेपर्यंत.
पंधरा दिवस, पंधरा तारखेपर्यंत करता येते, तोंडी देतात ते.
हा
काय लेखी देतात ते, लेखी.
अरे लेखी घेतोय दादा, काय ऐकतोय तू? लेखी घेतोय ना.
लिहून देतात ना ते, लिहून देत आहेत बरं त्या. हा
काय भेटणार ते लिखित लिहून द्या.
हा मग तेच विचारायचं आहे आपल्याला. हो, काय लिहून काय देणार आहे?
ऊस तर बसून देणार साहेब. नाही, हे साईडला बसलेत सगळे. नाही चालला विषय, पण त्यांचा इकडे कामगार आहे.
आपल्याला एवढा चांगला प्रतिसाद दिलाय त्या लोकांनी की बस अजून आपल्याला भरपूर काही लढाई आहे, भरपूर लढाई. अशी आपण एकत्र जर राहिलो तर आपण अजून भरपूर काही आपल्या मागण्या आणि जर रेल्वे याच्यामध्ये जर भरती निघली तर खरंच खोटं नाही सांगत की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे आपण चांगलं चांगलं काहीतरी कामगारांच्या हिताच्या गोष्टी होतील असं पूर्णपणे प्रयत्न करायसाठी यांच्या पाठीशी आपल्याला लढा नाही, आपल्या पाठीशी उभं राहावं लागेल त्यांना की बाबा आमच्यासाठी काहीतरी करा, शिंदे साहेबांना भेटा, बा आमच्यासाठी तुम्ही जे म्हणता ते आम्ही तुमच्या संगती करायला तयार आहेत, उभा राहायला तयार आहेत. आणि आता जसे राहिले तसेच याच्यानंतर पण राहा. बस, बाकी काय नाही बोलायचं, बाकी धन्यवाद.
हातावर हात घ्या, एक हातावर हात ठेवा, फोटो घेऊन टाकायचा.